नंतर आम्ही काळी मशीद ट्रस्ट सोलापूरच्या वतीने इथं आलेलो आहोत आणि साहेबाला निवेदन दिले. निवेदनचा असा उद्देश आहे की आम्ही आमच्या मशीदची जागा खालिद मन्यार जे प्रहार संघटनेचं नाव घेऊन वारंवार अन्याय करत आहे आणि सोलापूर शहरात गुटखेवाले झाले, मटकेवाले झाले, आता मशिदीकडनं खंडणी मागत आहे. या खंडणी मागणी केल्यामुळं आम्ही आज बच्चू कडू साहेबांना भेटलो आणि त्यांना त्या सदिच्छित पूर्ण सांगितलं की आज तुमचं कार्यकर्ता प्रहार संघटनेचं नाव घेऊन आमच्या मशिदीला ट्रस्टीला 5 लाख रुपये खंडणी मागत आहे. आम्ही वारंवार पोलीस प्रशासन, पोलीस कमिशनर साहेब, आयुक्तालय आणि महानगरपालिकाच्या साहेबांना पण सुद्धा आम्ही कंप्लेंट केले की हा माणूस बेकायदेशीर तिथं खोका बनवून मशिदी जागा हडप करण्याचं कराले.
खंडणी मागता का असे म्हणत मीडियात बदनामी केल्याप्रकरणी काळी मशिदीचे 4 जणांवर गुन्हा दाखल. सोलापूर शहरातील काळी मशिदीचे काही पदाधिकाऱ्यांनी प्रहार संघटनेचे खालिद मणियार यांच्यावर आरोप करताना खंडणी मागितली म्हणून सोशल नेटवर्किंग व मीडियावर प्रसारण झाले होते. बदनामी केल्याने खालिद मणियार यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात बदनामीची फिर्याद दाखल केली. याबाबत काळी मशिदीचे अझहर जमादार वय 35, अल्ताफ शेख वय 41, सलाउद्दीन पुणेकर वय 55 आणि असलं अतदुले वय 57 यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक 26 मे 2025 रोजी यातील फिर्यादी खालिद मणियार यांची विनाकारण मीडियात बदनामी केली. विशेष म्हणजे यातील फिर्यादी हे काळी मस्जिद ट्रस्टमध्ये भाडेकरी असून यातील आरोपी हे ट्रस्टी विरोधक यांचे कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट असून सदरील आरोपी हे जाणून बुजून यातील फिर्यादी खालिद मणियार यांची मीडियामध्ये बदनामी करत आहे. तसेच तुम्ही खंडणी मागता अशी फिर्यादी खालिद मनियार यांच्या विरोधात बदनामी करत केले म्हणून यातील फिर्यादी खालिद मनियार यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. सर्व जणांवर भारतीय न्याय संहितेचे कलम 356 व 35 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यासंबंधी पुढील तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पोलीस ढोबळे हे करत आहेत.
मी खालिद मन्यार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष सोलापूर. आदरणीय बच्चूभाऊ कडू 12 तारखेला सोलापूर दौरा असताना संताजी धनाजी या पुरस्कारासाठी सोलापूरासाठी आले होते. साहेबांनी जेव्हा साहेबा रेस्ट हाऊसवरून आपल्या कार्यक्रमस्थानी जात असताना काही समाजकंटकांनी गाडी थांबवून भाऊंचा सत्कार करण्याच्या नावाने गाडी थांबवून भाऊंना एक निवेदन दिलं की तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता खालिद मन्यार पक्षाचं नाव घेऊन धमदाटी करतो, खंडणी मागतो, मटकेवाले झाले, जुगारवाले झाले, आता मशिदीकडनं 5 लाख रुपये मागतो, प्रत्येक भाडेकरीकडनं 6,000 रुपये मागणी करतो, अजून मागणी करून जाऊन फिरून येतो. तू म्हणतो कब्जा केलो, हे केलं आहे, हे कब्जा बघा, मला जमात 9/3/2021 या रोजी मी दुकानाची मागणी केली होती. जेव्हा ट्रस्टने मला सांगितलं की ठीक आहे खालिद भाई, मी पूर्ण ट्रस्टींना सांगतो, सांगून आम्ही मिटिंग घेतो, मिटिंग घेऊन ठराव केलं. ठरावामध्ये 11,000 रुपये भाडा तिने दिले, मला ठरावामध्ये नमूद करून दिलेत. त्या अनुषंगाने नंतर मला लाईट कनेक्शनसाठी मला पत्र दिलेत की बाबा खालिद भाई तुम्ही लाईट कनेक्शन तुमच्या नावाने द्या. गेल्या 4 वर्षापासून मी तिकडं भाडेकरी म्हणून तिकडं राहतो. तो नालायक ते अजर जमादार तो म्हणतो की मी घुसखोरी गेलो, 5 लाख रुपये खंडणी मागितलो. अरे बाबा, तुझ्यासारखे 10 माणसं मी सांभाळतो, जर तुला 5-10 हजार पाहिजे असेल तर खालिद मन्यारकडनं मागून घेऊन जा, तुझी लायकी काय मला माहीत आहे. तू एक लॉज चालवणारा माणूस माझ्यावर आरोप करतो. अरे आमच्या मुस्लिम धर्मामध्ये लॉज चालवणारा माणूस जर मस्जिदवर ट्रस्टी होतं तर इन्साफ कुणाला द्यायचं, कुणाला आम्ही न्याय मागायचं? एक मशीदचं प्रमुख म्हणलेला मुतल्ली, त्याला आम्ही काय म्हणतो, मायबाप. मोहल्ल्यामध्ये जर कोणी गरीब असेल, कोणाचं काय अडचण असेल तर मोहल्ल्यामध्ये मशीद सोडवते. ते असे लोक जर बिनबुळाचे आरोप करत असेल तर कुणाला न्याय मागायचं? तू म्हणतोय की 5 लाख रुपये खाली मन्याने मागितले असेल, तू एका बापाची औलाद असेल तर मशिदीमध्ये ये, कुराण तू हातात घे, तू सांग खालिद मन्याने 5 लाख रुपये मागितलं म्हणून, मग ते त्या दिवशी मग तुझा आज अल्लाचं राहील. मी कुराण घेतो, जर मी पैसे मागितलं तर मी 1 रुपया मागितलं नाही, कुराण घेऊन सांगून मशिदीमध्ये येऊन सांगतो. तू माझ्यावर आरोप करतो, तुझा पाठीमागचं जे धनी कोण आहे, मी मान्य CP साहेबांना सांगितलं आहे, ज्या पाठीमागचं बॅकग्राऊंड जे म्युझिक वाजवणार आहे ते कोण आहे ते हुडका, ते बाया कुठं होते ते पण बायाचं हुडकून तुम्ही काढा, तलाश करा त्या बायांचे. यांचे घरचे बाया आणून यांनी सर्व जे माझा तमाशा केलेत, माझ्या इज्जतीवर तिने जे केलेत, आज मी काल कोर्टामध्ये जाऊन वकील साहेबांना भेटून पूर्ण सादर मी डॉक्युमेंट सादर केलेत. जेवढे बाया आले होते, जेवढे माणसं होते, प्रत्येक माणसाला मी अब्रू नुकसानी दावा दाखल करणार आहे. आता मी काल वकिलामार्फत नोटीस पण तयार केलेली आहे, त्यांना मी चांगला धडा शिकवणार आहे. जे पाठीमागचं जे बॅकग्राऊंड म्युझिक वाजवलं आहे त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय प्रहार संघटना राहणार नाही. आज तुमच्यामार्फत मी सांगतो, आज तू माझा काढला ना, माझ्यापाशी बरेचसे पुरावे होते, आम्ही खामोश होतो, आमच्या समाजात आम्ही कशाला बाहेर काढायचं. आज जर काळी मशीदचं तुम्ही बघितलं, ते अल्ताफ शेख भूमाफिया आहे, वफ माफिया, वफ माफिया, माझ्याकडे पुरावे आहेत. मी असं बोलत नाही की एक मुतल्ली, एक माणूस एका मशिदी मुतल्ली होतो, चार चार मशिदी मुतल्ली होत नाही. ते माणूस कोंडामध्ये 4 मशिदी मुतल्ली झाला आहे, कशासाठी झाला आहे? का स्वाद असल्यामध्ये ती राहतात पुण्यात, इकडं मुतल्ली म्हणून काळी मशिदीवर नाव लावत आहे, काय काय भानगड आहे? मी चेअरमन साहेबांना पण जाऊन म्हणलो, CO साहेबांना भेटलो, साहेब म्हणलो हे काय पद्धत आहे म्हणलो. ठीक आहे, माझ्या दुकानाबद्दल म्हणतो ना, दुकानात जे लिगली भाडा येईल मी भाडा भरायला तयार होतो, तेव्हा मी भाडा बंद केलेत माझं. 6 महिने झाले आणि भाडा बंद करून काय म्हणतात की नाही मला असं करायचं तसं करायचं हे करायचं. ठीक आहे, मी वफला मागणी केलो, वफ मंडळाला म्हणलं की साहेब मला जे कायदेशीर भाडा येईल ते भाडा भरायला मी तयार आहे. तसं मी वफ अधिकाऱ्यांना पण पत्र पण दिलं आहे, संबंधित CO साहेब असेल, डेप्युटी CO असेल, मुशीफ साहेबांना जाऊन भेटलो, साहेब माझं भाडा बंद केलं त्या लोकांनी, मला काय तर षडयंत्र दुसरं दिसतं आहे, यांचं जमीन लाटण्याचं काम दिसतं आहे. मला असंच समजल्यावर लगेच मी वफ मंडळामध्ये जाऊन पूर्ण खात्री केली, पत्र दिलं, चेअरमनला भेटलो समीर काजींना. समीर काजी म्हणले की तुमचा आम्ही भाडा करारपत्र करून देऊ, मला आश्वासन दिले होते, आतापर्यंत झाला नाही. साहेब हे सर्व जे पिक्चर दाखवलेत हे चुकीचं दाखवलेत, माझं नाव खराब करण्याचं षडयंत्र होता, आमच्या पक्षप्रमुखासमोर माझे खच्चीकरण करण्याचा हे होता.
का इज्जत और जिल्लत देने वाली जात अल्लाह की है, हिने काय करू शकत नाही. जर माझ्या नशिबात असेल खालिद जर बदनाम असेल, खालिद बदनाम, पूर्ण अख्खा सोलापूर जाणताय की खालिद मनियार काय करू शकतो. अरे 100 लोकांना पाडणारा माणूस आहे मी, 100 लोकांना दान करणारा माणूस आहे मी. कुणाच्या असं मशिदी बिशिदी ह्याच्यामध्ये आम्ही खाणारी अवलाद नाही. आमच्या बापाने आम्हाला एकच शिकवलं आहे, बाबा इमानदारीनं करायचं, मशिदी दर्गा बिर्गामध्ये त्याच्या फेरफार करायचं नाही. या लोकांच्यामध्ये असे रक्तामध्ये यांच्या हिने जे केलेत ना, तिने म्हणतात की असं आहे, हे यांची हिस्टोरी जर काढलं ना साहेब खूप मोठी आहे. मी आमच्या समाजाला ओट्यावर रस्त्यावर आणू नये, आम्ही शांत होतो, तरी पण मी बाईट नाही देणार होतो. आमचे शहराचे अजितभाऊ कुलकर्णी यांनी पूर्ण खुलासा पूर्ण दिला होता, तरी पण आमच्या मित्र कंपनी म्हणला की खालिद मनियारचं बाहेर वेगळं मॅसेज चाललं आहे, खालिद मनियार का बोली नाही. तर मी म्हणलो आता तुमच्यासमोर या बोलावं, सर्वांना कळावं बाबा खालिद मनियार दोषी नाही. जर दोषी असेल तर 100% त्या दिवशी जर मला कळालं की मी इकडं पैसे मागितलो त्या दिवशी मी तोंड दाखवणार नाही, मी असं खालिद मनियार आहे. जर माझ्यावर आरोप झाले मी 100% न्याय मागवणार आहे. उद्या मी यांच्यामार्फत जेवढे लोक होते सर्वांना मी नोटीस काढणार आहे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.